कसलं निवांत झोपले, कसलं खोकतंय. तिची पण तब्येत ठीक नाही आहे. आता ती उठण्याच्या आधी नाश्ता वगैरे रेडी करायला लागेल. काल सगळी फुलं कशी मांडून ठेवले तिकडचे तिकडचे आणून तिने मांडले ती फुलं स्वामींची. झोपेतून उठलं की म्हणेल मला भूक लागली मम्मा, मला भूक लागली. त्याआधी काहीतरी ब्रेकफास्ट बनवते छान. मुलांसोबत आपल्या स्वतःच्या हेल्थची पण काळजी घेत जावा. फ्रूट मी आणि जिम मिळून खात असतो. सगळे मला म्हणतात एवढी हेल्दी कशी काय, एवढी एवढी एनर्जेटिक कशी काय असते. खाण्यापिण्यावरती स्वतःचं लक्ष दिलं ना होतात गोष्टी. टाइम टू टाइम खाणं प्रॉपर. तर सकाळी सकाळी उठल्या उठल्या ब्रश वगैरे सगळं केलंय, पण माझे डोळे किती सुजल्यासारखे दिसतात. झोपलोच आम्ही तेवढं. ग्लो बी काय नाहीये, स्किन केअर वगैरे काय नाहीये. समोर सूर्य आहे, त्या सूर्याचा प्रकाश तोंडावरती पडतोय, बाकी काय नाही. पोहे बनवते आमच्या दोघींसाठी पण. पोहे चांगले येतात पॅकिंगमधले, त्याच्यात काही खराब नाही, काही नाही, काही नाही. पोहे बनवताना आता आपण कसं त्याच्यामध्ये मोस्टली तुम्ही हे टाकत असाल, जिरं, मोहरं सगळंच बरोबर ना, की त्यानंतर कोथिंबीर, कांदा, त्यानंतर शेंगदाणे. पण शरूचं कसं आहे की शरूच्या दातांचं ट्रीटमेंट झालेलं आहे बऱ्यापैकी, त्यामुळे तिला दातांमध्ये असे अडकेल असं काही त्याच्यामध्ये टाकता येत नाही आपल्याला. म्हणजे शेंगदाणे जास्त किंवा खूप सारा कांदा तिला सहन होत नाही तिखट, म्हणजे बेसिकली आपल्याला मिठाच्याच गोष्टी द्याव्या लागतात तिला. मग तिच्याबरोबर मी पण तेच खाते. पहिले मी सेपरेट सेपरेट करायची खूप, नंतर नंतर मग तिचं असं व्हायला लागलं की मम्मा मला वेगळं दिलंय, तुला वेगळं दिलंय. मग तेव्हापासून मी काय करते की तिला आणि मला जे ती खाते तीच मी पण खाते. म्हणजे मिठाचं तर मिठाचंच, नॉर्मल तर नॉर्मल. ती तिखट खात नाही तर मग मी पण तिखट खात नाही. आणि खरंच जर तुम्ही तिखट खायचं थोडं कमी केलं ना, फरक पडतो बरं का, चेहऱ्यामध्ये पण पडतो. कारण जेव्हा तिखट नॉर्मली कमी झाले ना बऱ्यापैकी, तेव्हापासून चेहऱ्यावरचे पण जे पण काही पिंपल्सचे प्रॉब्लेम्स वगैरे आहेत ना ते कमी झालेले आहेत. कारण म्हणजे पोट प्रॉपर साफ होतं, जास्त काही तिखट खाल्लं नाही जात, प्रॉपर हेल्दी गोष्टी खाल्ल्या जातात. तर पोहे भिजवून ठेवलेत, पाणी पण तापले, पाणी बंद करते. बरेच जण मला म्हटलेले हीटर बघून मागच्या ह्याच्यामध्ये की हीटर दिसतोय, काळजी घेत जा, शरू लहान आहे. तर शरू उठण्याच्या आधी पाणी गरम करून ठेवलेलं असतं.
त्यामुळे आणि तिला कळतं, अशी जरी चालू असेल ना अशी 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 जायला बघते. मेन थिंग मी जाऊच देत नाही असं तिला. पण आहे पोहे जास्त गिजगिजेच करायला लागणार आहेत, कारण चावण्याचा पण लय प्रॉब्लेम आहे. तिचे जे वरचे 4 तीत आहेत ना ते हे करून केलेले आहेत आपण, म्हणजे दुसरे लावलेले आहेत तिला दात. आता ते दात पण का लावलेले होते आपण, कारण काय झालं होतं की तिचे जे दात आहेत ते पूर्ण किडून गेलेले होते आणि डॉक्टर बोलले की 7-8 वर्षांमध्ये नवीन दात मुलांना येतात, ते दूध दात होते तिचे. पण प्रॉब्लेम काय झाला की तिला खूप त्रास, म्हणजे त्यातून पेन व्हायला लागलं, ब्लिडिंग व्हायला लागलं. मग आम्हाला नाही इलाजानं आहे ना तिच्या वरचे जे दात, आता जुन्या व्हिडिओमध्ये दिसतं की तिला दातच नाही, ते किडून असे वरती आतमध्ये नव्हते गेले, आम्ही ते काढले होते किडलेले, कारण येणारे दात पण किडके येतील किंवा तिला पेनच होतोय तर ते काढण्याशिवाय ऑप्शन नव्हता. मग आता ते बोळकं जर तसं दिसलं तर जीभ बाहेर येणार आणि बोलण्याची जी टॅक्ट असते तर ती थोडीशी खराब होते, म्हणजे असं बोबडं बोलणं किंवा नंतर जेव्हा दात येतील त्यावेळेस ते जीभ अडकणं अशा गोष्टी होतात. सो मग डॉक्टरांनी सांगितलं की आपण तिला आहेत ना दुसरे दात असे हे करूयात. मग तिचे जे 4 वरचे दात आहेत ते आणि प्लस इकडच्या दोन इकडच्या दोन अशा ज्या दाढा आहेत त्या कॅप टाकलेल्या आहेत वाचवण्यासाठी दाढा, कारण दाढा मुलांना 14-15 वर्षांच्या पिरियडमध्ये समथिंग काहीतरी येतात, वेळ लागतो त्याला. आता ह्या पोह्यांमध्ये वेगळं असं काहीच टाकायचं नाहीये, फक्त आणि फक्त तेल टाकून त्याच्यामध्ये थोडीशी नावाला जिरी मोहरी टाकून त्याच्यामध्ये फक्त हळद टाकून ते पोहे परतून घ्यायचे, मीठ आणि हळद टाकून, दुसरं असं काही करायचं नाही. आज तिला खोकला पण येतोय बऱ्यापैकी, तर मग आज केळी नाही देणार आहे तिला, दूध नाही देणार आहे तिला, तर आज हेच. आणि आज सॅटर्डे असल्यामुळे तिला सुट्टी आहे, पण मम्माजला सुट्टी नसते. <laughs> सॅटर्डे जरी असला असं होतं की अरे चला सॅटर्डे किंवा संडे झोपा निवांत, पण तिचं झोपेतनं उठले की तिला पहिल्यांदा सगळ्यात पहिलं असं असतं, मम्मा भूक लागली. म्हणजे आणि असं नाही की रात्रीचं प्रॉपर जेवण नसतं किंवा खात नाही, प्रॉपर जेवण वगैरे केल्यानंतर पण कसं होतं रात्रभर शू वगैरे करते हे करते, तर त्यामुळे मग तिला असं त्रास होतो, उठलं की भूक लागणार असं. चला पोहे बनवूयात. चला हा, मला अजून एक तुमच्यामधून आता लास्ट मला त्या व्हिडिओमध्ये सजेशन दिलेलं आहे एका ताईनं की ते जे डाग आहेत पाण्याचे वगैरे पडलेले बेसिनचे तिकडे ते कसे काढायचे, तर ते मी ट्राय करणार आहे सगळं. पण अजून एक स्वस्त आणि स्वस्त जी स्टीलची भांडी असतात, म्हणजे स्टीलची किटली, स्टीलचा डब्बा, ते PCMC मध्ये कुठे भेटेल हे कुणाला माहिती आहे का? आणि अजून एक हेल्प हवी आहे, डान्स क्लासेस बेस्ट PCMC एरियामध्ये कुठे आहेत ते पण कोणाला जर माहिती असेल तर कमेंट किंवा इंस्टाग्रामवरती नक्की सांगा. तेल टाकून घेऊयात. पोहे फक्त परतून घ्यायचे. तेल संपलं डब्यातलं, काल आणलेलं तेल अजून भरलेलं नाहीये.
ते काय होतं, कांदा टोमॅटो हे जरी टाकलं ना, खाताना जर तिला दिसलं की ते जे खाणार आहे ना ते पण खायचं बंद होतं तिचं. मग त्यामुळे मला फसवून असं म्हटलं ना की खूपच बारीक करायचं, मग तिला दातांना त्रासच होतो ॲक्च्युली. त्यामुळे खूप बारीक करायचं पण असा प्रश्न येत नाही. जिरी मोहरी थोडंसं टाकूयात, मीठ हळद टाकूयात, टाकायचं नाही आहे त्याच्यामध्ये. शरू आता 4 वर्षांची आहे, पण तेच तिच्या दातांमुळे थोडासा खाण्याचा प्रॉब्लेम आहे तिला जरा, बाकी काही नाही. कोणीतरी मला विचारलेलं गॅस तुम्हाला किती दिवस जातो, तर बरेच दिवस जातो, कारण मोस्टली असं जास्त काही करणं नसतंच ना. 2 चपाती, 4 चपाती सकाळच्या, किंवा 2 भाकरी संध्याकाळ, 1 भाकरी संध्याकाळची, आणि ती काही जास्त खात नाही, म्हणजे जास्त इन the sense तेच अर्धी चपाती वगैरे, आणि मी पण 1-1.5 चपाती. आणि बऱ्यापैकी कधी कधी अपर्णाकडेच आमचं खाणं होतं. आता काल परवा जेव्हा उपीट बनवलेलं तर त्याच्यामध्ये कांदा टोमॅटो हे सगळं टाकून मी बनवलेलं, पण काय झालं जेव्हा ती खायला गेली, दिसताना ते छान दिसतं तिला, ते दिसताना आवडतं, पण मग नंतर कसं करणार, काढ ह्यातला कांदा, काढ ह्यातलं हे, काढ त्यातलं ते, असं. नाही तर मग 2 घास खाणार आणि कसं करणार, आ माझे दात दुखतायत मम्मा, त्यापेक्षा टाकायचंच नाही, म्हणजे खाईलच मोठी झाल्यावरती काय खायचे नाही का. लोक म्हणतात लहानपणीपासून सवयी लागल्यानंतर हळूहळू जसं जसं मोठं होतं तसं कळतातच की गोष्टी, खायचं काय काय नाही खायचं ते, एवढं पण असं हार्ड नाही घ्यायचं. <laughs> मागच्या पण एका व्हिडिओमध्ये तिला झोपेतनं उठून मी खायला देत होती, तर तेव्हा कोणीतरी नंतर असं नाही का की ताई तू तिला झोपेतनं उठलं की खायला देते, दात वगैरे घासायला किंवा असं फ्रेश नाही करायला सांगत का. तर आता सिम्पली मी पण तुमच्या समोर मगाशी बनाना खाल्लं, बरोबर. मी दात घासले असतील ना झोपेतनं उठल्यानंतर, ती पण झोपेतनं उठल्यानंतर दात घासते. पण काय आहे ना की बाथरूममध्ये तुम्हाला घेऊन जा, मग तिला घेऊन जा, मग मोबाईल घेऊन जा, मग तिला शूट करा, त्या गोष्टी नाहीत होत मॅनेज. आणि मॅनेज म्हणण्यापेक्षा मला नाही आवडत ते पर्सनली की वॉशरूम सीन्स दाखवणं वगैरे. आता काल ते कसं घर व्ह्यू दाखवताना मी फक्त ते दाखवलं, पण ते ब्रश करताना वगैरे म्हणजे खूप ऑकवर्ड फील होतं ते दाखवताना, की म्हणजे कसं दाखवणार. आणि दुसरी गोष्ट की आता काय होतं की बाकीच्या लोकांना कोणी ना कोणी शूट करणारं असतं की बाबा म्हणजे चालू आहे. माझ्याकडे जेव्हा मी बाहेर, आता खूपदा होतं की ताई तू जाताना ट्रॅव्हल करताना किंवा कुठे जातात तुम्ही तर ते का शूट करत नाही, ते का टाकत नाही. त्याच्या मागे माझा पर्सनल प्रॉब्लेम आहे की काय, माझी स्वतःची बॅग माझ्याकडे असते, शरूची बॅग माझ्याकडे असते, शरू माझ्याकडे असते, माझा फोन माझ्याकडे असतो. आणि मग ह्या सगळ्यांमध्ये जेव्हा मी तिला घेऊन ट्रॅव्हल करते, आपण रोड क्रॉस करत असतो किंवा कुठे फिरत असतो, तर तेव्हा तिच्याकडे लक्ष देणं मॅन्डेटरी असतं. जेव्हा आपण मोबाईलमध्ये घुसणार तर मग एकतर मोबाईलकडे तरी किंवा तिच्याकडे तरी, दोघांपैकी एकावरती, दोघांना असं कंबाईन करून आपण त्या सगळ्या गोष्टी नाही मॅनेज करू शकत. म्हणजे मी नाही करू शकत. सो माझं असतं की जेव्हा ती माझ्यासोबत आहे ना, तर माझा पूर्ण वेळ तिच्याकडे दिला गेला पाहिजे. तुम्ही बऱ्याचदा बघत असाल की खूप कमी व्हिडिओजमध्ये शरण्या मला दिसत असते, जे कुठेतरी मग ते आता स्टँड आहे माझ्याकडे एका फ्रेंडचे माझ्या, तर मग आता स्टँडवरती लावलंय म्हणून एवढं क्लिअर नाही, तर मग बऱ्याचदा मी खिडकीमध्ये लटकव, कुठे भांड्याला चिकटून डब्याला अडकून ठेव किंवा असं ब्लँकेट्स वगैरे मांडून त्याच्यावरती मोबाईल लाव, असं करून ते शूट करायची. मग अशा वेळेस शरूला घ्या, मग ते करा, हे सगळं असं मॅनेज नाही होत, त्यामुळे कमी ब्लॉग यायचे. पण आता सध्या मी ट्राय करतेय, चॅनल पण मॉनिटाईज झालंय आपलं. <laughs> तर तुम्ही तेवढा सपोर्ट करा, सिम्पली तुमच्या सपोर्टने सगळ्या गोष्टी चालू आहेत बऱ्यापैकी. तर आधी मला बघू देतात मीठ वगैरे काही कमी आहे का. परफेक्ट, दाखवते तुम्हाला कसं दिसतंय. काही असं वेगळं नाही आहे, फक्त हळद, मीठ, जिरी, मोहरी असं सगळं टाकलेलं आहे. आणि हा माझ्या चेहऱ्यावरती नाही आहेत ॲक्च्युली पिंपल वगैरे, पण हा जो ग्लो दिसतोय तो असा ग्लो पण नाही आहे. ठीक आहे, ते हे दिसतंय असं. तोंड मग अशी धुतलंय मी ॲक्च्युली, <laughs> तरी पण डोळे असे रडके रडके जागलेले दिसतायत, दिसणार, कारण काल रात्री मी बसून पिक्चर बघितलाय निवांत. एवढे सगळे कपडे धुवून झाले, पोहे करून झाले, पण अच्छा आ मग काय खायचंय? काय काय खायचंय? गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग या चा. काय खायचंय? काय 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 खायचंय? काय काय खायचं? का खायचं? का खायचं ग माझ्या बाबूला? का खायचं? का खायचं? मग तू केलाय का? नाही केला. Good morning. का खायचं तुला? का खायचं? का खायचं? काय काय? हा बिस्किटला खूप झालाय. हं आहे की नाही? Good morning. ये चल. मला वाटलं झोपले तू. बाप काय काय काय? मी पोह्यांमध्ये काहीच टाकलेलं नाहीये, मिठाचे केले खरंच, देवा शपथ. ऍपल ऍपल आज सुट्टी आहे, सुट्टी आहे, आपण दोघी मिळून खाऊ. मी चारते तुला पोहे ऍपल.
काय?
आ का आपण दात गाचू, चला हळूहळू. का खायचं मग?
खायचं.
का खायचो बाई? अगं बिचकीतला बापू हे झालंय, काय म्हणतात त्याला, बघू मला का का ना बघू डोले. गुरुदेव दत्त. शांत हो, चल. काय बाप बिस्किटला कप झालाय. देते तुलाच आणलेत की नाही, तुझ्यासाठीच आणले, पण कप झालंय. डॉक्टर अंकलनी सांगितले दूध देऊ नका 2 दिवस, आणि दूध दिलं तरी हळद टाकून द्या, आणि तुम्ही तर पी नाही हळद टाकून दूध. कप झालाय, रात्रभर खोकतोय तुम्ही. आपल्याला ते औषध आज परत बदलून आणायचे. बघ काय ओ माझं सोना बिस्किट पण देते, आधी पोहे खा मग बिस्किट देते. दोघी खाऊ, दोघी खाऊ, मी पण खाणार आहे. चल दात घासून घे, आपण दोघी मिळून खाऊ. तू मला चार, मी तुला चारते. तू मला चार. असं चमच्याने मी तुझं बाळ, तू माझी आई. तू असं करायचं, बाळा तोंड उघड, आकर बाळा, खा बाळा, खा बाळा, असं करायचं. कसं? तोंड उघड, खाते का नाही असं म्हणायचं मला. मम्मा कशी तुला घालायची शिकायला, असं उघड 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 उघड, खा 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 खा, तसं तू मम्माला करायचं. असं करायचं, उघड उघड उघड, खा खा खा, खाते का नाही ग? का पाय बांधून ठेवू, असे पाय बांधून ठेवू, हात बांधून ठेवू, पाय बांधून ठेवू, पाय बांधून ठेवू, असं मम्माला करायचं. आणि मग असं करायचं, टक्कल करू काय तुझा, असं करायचं. असं घ्यायचं, असं घ्यायचं, <laughs> उठकी उठकी म्हणते. तिचं काय रोजचं आहे उठताना. गेमिंग झोनला जायचं का मोर्याला जायचं सांग, कुठं जायचं? ओ तो माझे बाबा, मग असं झोप माझ्यापाशी, ये ये माझ्यापाशी झोप, झोप माझ्यापाशी, झोप झोप माझ्यापाशी झोप, अशी अशी झोप ये करा. कसं ग उंदड नत्त नत्त पत्त झोपा. कोण करते? शरू करते? शरू करते? शरू शरू करते. अयो सर बाबा बाजूला शरू करते. मामा करते. छी बाबा, छी मुत्तीचा वास येतोय रे.
रात्रीचं मोती केली ती तू, मी पॅन्ट बदलली. चल गरम गरम छान पोहे केले. तू पोहे खाल्ले की मी लगेच तुझा ऐक ना, तू माझा ऐक मी तुझा ऐकते. चल इंजेक्शन घेणार का? बिस्किट दिल्यावर घेणार का? अरे बरं ना, शांत हो. अरे रे रे, तुला एक सांगते मज्जा. एक असती राणी, एक असती राजकुमारी. राणी राजकुमारीला घेऊन जंगलात जाते. खायला काहीच नसतं त्यांना. मग राणी खूप शोधती. मग राणीला तिकडं फळं सापडतात. मग राणी राजकुमारीसाठी फळं घेऊन येते. राजकुमारीला खड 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 खड. राजकुमारीला राणी फळं देती. राजकुमारी कशी खाती माहिती का तुला? थांब दाखवते तुला, उठून दाखवते की कशी खाती. तुला कसं दिसणार कशी खाती राजकुमारी? तो कशी खाती, चल की तुला दाखवते राजकुमारी कशी फळं खाते. <laughs> अरे कळायला लागले, लय कळायला लागले. <laughs> काय करायचंय? काय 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 करू सांग की, तू सांग. असंच बसू? ठीक आहे बस, असेच बसू. ये ये बस, मी पण नाही उठत. राहू दे कपडे तशीच राहू दे, भांडे तशीच राहू दे, स्वयंपाक तसाच राहू दे, जेवायलाच नको आज, आपण असंच बसू नुसतं. शाळेला सुट्टी, जेवणाला पण सुट्टी, गार्डनला पण सुट्टी आणि मॉलला पण सुट्टी. असंच नेणार, आंघोळच घालून आणणार आता. डेंचे डँग डँग डँग, चला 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 आंघोळच करून आणते आता. आंघोळ आता मज्जाच, आता डायरेक्ट आंघोळ, आता डायरेक्ट शंभू. लय वेळ नाटक झालं. करणार ना, एक एक कपडे हातात दे वाळायला घालताना. चल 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 चल, अगं चल, अगं चल, अगं चल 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 चल. बस एकच नको करू मामाला, मामा एकटीच करते, मामा एकटीच. एक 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 कुठली कुठली घालू? तुला जी पाहिजे ती द्या, तुला जे द्यायचे ते दे. एक एक तुझी तुझी दे, माझी माझी मी घालते, तुझे कपडे दे.
शाळेला जायचं कसं?
सुट्टी सुट्टी शनिवारी या सॅटर्डे.
मम्मा खाऊ का?
दात घासले?
हा.
खाऊ.
मोठं मोठं काढून दे.
<laughs> तुझ्यासाठीच करते सगळं, तूच खा. पोहे पण खायचे का? हे फक्त एवढ्यावरती नाही जमणार आज, कारण आज दूध नाही काय नाही.
तुला घेऊन जाई वाटलं.
स्वामी आजोबा तुम्हाला दूध नाही देत.
<laughs> सोनाजोने सांगितले दूध नको देऊ तुला, जा आगाव. हिला आता ऍपल दिलं, आता हा मी खाणार आहे मी. काय ऍपल का ना वाडी हा
हा? हा? हा?
का असं
तू पण मला रोज करते का?
मी असं करते का रोज तुला?
हा.
मी तुला प्रेमाने अशी म्हणते, बाळा खा खा बाळा, बाळा खा, अशी करते मी तुला. असं करते का तुला मी? खा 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 अशी करते का? असं करते का? खा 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 खा. वरती बघा, आपण जाऊ हॉस्पिटलला आता परत. इंजेक्शन नाही देत, खाऊन घ्या पटकन. झालाय ना स्टडी? दे ठेवून दे पटकन. चल चल चल, आता खाऊन झाले, आंघोळीला चल. ठेवून देते, ठेव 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 पटकन शरू, चल आंघोळीला मला.
राहू द्या, जेवण करा, झोपा.
चला.
आणि मला लक्ष राहू देऊ नका.
आम्ही चाललो. बुर्र सांग, बुर्र
हा, लागले लागले इथं.
लागलो माझं बाळ पडलं दुपक की ना होईल बरं ते. त्याला नाही घेऊ, स्ट्रॉंग आहे मम्माचं गर्ल, स्ट्रॉंग आहे. हसा स्माईल.
माझ्या मम्मी मला सगळं घेत.
हो का? चला जायचं आता.
ते बाप्पा मम्मा पाय असे पडले.
आयुष्मान भव. चला आम्ही चाललोय, बाय बाय. तुम्हाला यायचं? अशी असते आमची रोजची सकाळ.